नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन थोड्याच दिवसावर आलेलं आहे. तर आपली खूप लगबग चालली आहे आणि वेगवेगळे पदार्थ वगैरे आपल्याला बनवावे लागतात. तर इथे मी तुम्हाला आज हे बेसन पीठ आणि गूळ वापरून मोदक दाखवणार आहे. अतिशय सुंदर, अगदी माव्याचं टेक्स्चर येतं त्याला आणि चवीला पण खूप छान लागतात. तर आपण इथे आता सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे ते बघूया. कारण बऱ्याच ठिकाणी दहा दिवस, पाच दिवस, दीड दिवस असे गणपती असतात आणि त्यांना भरपूर असे पदार्थ बनवायला लागतात. कारण गावाच्या ठिकाणी भजनी मंडळ किंवा जागरणाला लोकं येतात, त्यांना असे प्रसादाचे पदार्थ द्यावे लागतात. तर आमच्याकडे हा बनवला जाणारा एक पदार्थ आहे, तो मी तुम्हाला आज शेअर करते. त्याच्यासाठी मी हे पाव किलो बेसन घेतले. एक कढई गरम करून त्याच्यात आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. साधारण सात आठ मिनटं हे बेसन भाजायचं आहे. तर बेसन भाजायला असा हा झारा घ्यायचा आहे, त्यांनी बेसन चांगलं भाजलं जातं. म्हणजे गुठळ्या वगैरे होतात ना, त्या आपल्याला अशा पद्धतीने मोडता येतात आणि चांगलं बेसन भाजलं जातं. सात आठ मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला याच्यात तूप घालायचं आहे. तर तूप किती घालायचं, तर पोहे खायचे चमचे असतात ना, त्याच्यापेक्षा थोडा मोठा आपल्याला चमचा घ्यायचा आहे आणि त्यांनी चार चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. एकदम असं तूप घालायचं नाही, म्हणजे एकदमच भरपूर अशा गुठळ्या तयार होतात. आता पुन्हा आपल्याला हे तूप चांगलं पिठाला मिक्स होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे आणि अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या झाऱ्याने. खूप सहज असं पीठ हे भाजलं जातं. लाडवाला पण आपण भाजतो ना, ते असंच भाजायचं, म्हणजे कुठे जास्त प्रमाणात आपल्याला कंटाळा येत नाही पीठ भाजायला. तर आणखीन थोडा वेळ आपण हे पीठ भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ चांगलं आता भाजत आलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा याच्यात उरलेलं तूप घालून घ्यायचं आहे आणि चांगलं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसन चांगलं असं पातळ होत नाही तोपर्यंत आपल्याला आता ढवळत राहायचं आहे.
बेसन पीठ असंच घट्ट होतं आणि नंतर ते पुन्हा असं पातळ होतं, त्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही. आणि आता आपलं बेसन पीठ चांगलं भाजून झालेलं आहे. आता थोड्या वेळाने पुन्हा हे घट्ट होणार आहे. तर थोड्या वेळ आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ते ही काजूची पावडर करून घेतलेली आहे. मी अशीच वेलची कुटतात ना तशी कुटून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यात ते तुकडे तुकडे दाताखाली आल्यावर ना चांगली चव लागते. तर त्याच्यात मी आता काय घालणार आहे, तर आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे मी हा पाऊण वाटी गूळ घेतला आहे ना, त्यातला चवीनुसार तुम्ही गूळ घालायचा आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस कुठेही मोठा वगैरे ठेवायचा नाही, त्याचा पाक झाला नाही पाहिजे आणि कडक झालं नाही पाहिजे, म्हणून गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. आपलं बेसनचं पीठ हे चांगलं गरम आहे, त्यामुळे त्याच्यात तो चांगला मिक्स होईल. तर ह्या चवीने ना अतिशय सुंदर लाडू लागतात गूळ घातल्यामुळे. तर लाडू म्हणजे आपण प्रसादाचे मोदक करतोय. तर आता मी गूळ घातलाय ना, तर आता थोडी ह्याच्यात आपण साय घालायची आहे. तर जवळजवळ आपण आता तीन ते चार चमचे साय घालून घेणार आहोत. आता मी ते तीन चमचे घातले. पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बंद ठेवायचा आहे, कुठेही गॅस आता चालू करायचा नाही आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस तापलेलं आहे ना भांडं, त्यामुळे ते चांगलं त्याच्यात मिक्स होऊन जाईल. आणि जर गॅस आपण मोठा केला ना तर आणखीन आपली हे कडक होण्याची शक्यता असते. अजून आपण थोडंसं त्याच्यात साय घातलेली आहे, ही साय मी फेटून घेतलेली आहे. तुम्ही इथे दूध पण वापरू शकता, पण दुधाने एकदम असं फसफसलं जाईल ते. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर जायफळ आणि वेलचीची आपल्याला पावडर घालून घ्यायची आहे. पावडर म्हणजे आपण असंच नुसतं खलबत्त्यात क्रश करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस एकदम जरासा मंद ठेवलेला आहे आणि अगदी पाच मिनटं आपल्याला आता गॅसवरती हे परतवून घ्यायचं आहे चांगलं. कुठेही गॅस मोठा करायचा नाही आणि पाच मिनिटांनी लगेचच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे, जेणेकरून आपला गुळाचा पाक होऊन तो घट्ट होऊन कडक नाही झाला पाहिजे. तर आता आपण थोडा वेळ ढवळून घेऊया. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केलेला असला तरी पण आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, कुठे लागलं नाही पाहिजे किंवा ते कुठे रंग त्याचा जास्त गडद नाही झाला पाहिजे, कारण हे बेसन भरपूर प्रमाणात गरम असतं, त्यामुळे त्याला गॅस बंद केला तरी सतत ढवळत राहायला लागतं. तर आपलं आता गॅस बंद करून थोडा वेळ थंड करून झालेलं आहे बेसन. आता आपण चेक करूया थोडा वेळ, जरासं असं आपण काढून घेऊया आणि अगदी दोन मिनिटांनी ते चेक करून बघूया, कारण खूपच गरम आहे त्यामुळे चटका लागू शकतो. तरी पण आपल्याला हे मिश्रण असं सतत ढवळत राहायचं आहे. तर आता आपण चेक करून बघूया. तर चेक करताना आपल्याला काय करायचं आहे, तो असा गोळा झाला पाहिजे आणि गोळा अगदी कडक नाही झाला पाहिजे, अगदी असा सॉफ्ट झाला पाहिजे पेढ्यासारखा. आणि मग आपण पुन्हा ते चांगलं झ ढवळून घेऊया. तरी पण तुम्ही बघू शकता गॅस आपण बंद केलेला आहे ना, तरी पण इथे त्याच्यातून तूप असं बाजूला होताना दिसत आहे आपल्याला. हे बघा, इथे बारीक बारीक असे बुडबुडे येत आहेत ना, तर त्याच्यातून तूप सुटतंय. त्यात आपला अगदी थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे गॅस बंद केल्यानं आपण आता हे थंड करायला बाजूला ठेवून देऊया.
तर आता आपलं हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण साचा असतो ना त्याच्यात आपण हे मिश्रण घालून मोदक करायचे आहेत. तर ह्याचं टेक्स्चर बघा किती छान आलं आहे, अगदी रवाळ खवा मावासारखं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि चवीला पण खूप छान लागतात. तुम्हाला कळणारसुद्धा नाही ह्याच्यात काय वापरले. कोणाला आपण सांगितलं ना का नुसतं गूळ घालून आणि साय घालून केलेत तर कोणाला खरंच नाही वाटणार, एवढं छान खव्यासारखे माव्यासारखे हे लागतात. तर इथे मी साचा घेतलेला आहे. हा साचा जरा मोठा साईजचा आहे पण माझ्याकडे होता म्हणून मी हा वापरते. तर त्याला मी असं जरासं तुपाचं बोट लावलं आहे आणि नाही लावलं ना तरी चालेल. तर आता गंमत काय झाली, मी मिश्रणाचा गोळा घेतला आणि भरला सरळ भरला. तर आधी काय करायला पाहिजे होतं, आपला जो नाक नाक असतं ना मोदकाचं, त्या भागात आपल्याला आधी बोटाने असं खालपर्यंत ते घालायला पाहिजे होतं मिश्रण, पण माझं वरच्यावर राहिलं आणि त्याचं नाक जरा शॉर्ट झालं. तर दुसऱ्या वेळेला मी दाखवते कसं करायचं ते. तर आता मी हा मो मोदक तयार केलेला आहे. तर मोदक तयार करताना मी पिस्त्याचे काप पण लावायला विसरले, मी केलेले होते ते बाजूलाच त्याचं हे राहिलं. तर आता हे तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, इथे पॉईंट इथे ह्या पॉईंटला गॅप राहिली की नाही, म्हणून आधी भरताना कसं भरायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता मी पिस्त्याचे काप असे टाकलेत आणि पुन्हा साचा हा त्याच्यावरच बंद करते आणि जरासं परत प्रेस करते, प्रेस करते आणि हा मोदक आपला आता तयार झाला आहे. तर भरताना आपल्याला कसं भरायचं आहे आता बहुतेकांना माहिती आहे साच्यातले मोदक कसे करतात, पण मी बरेच दिवसांनी साच्यातले मोदक करते, कारण आमच्याकडे हे काय करत नाही. पूर्वी माहेरी आमच्या सगळं हे आमच्याकडे गणपती असल्यामुळे आम्हाला करायला लागायचं. तर बघू शकता किती छान प्रकारे आपला मोदक झालेला आहे. नेहमी नेहमीच आपण बेसन लाडू वगैरे करतो ना, तर कधीतरी असं काहीतरी वेगळं गणपतीला आमच्याकडे असं पुढे देवाचे असं लाडू बिडू सगळं करून ठेवतात, किंवा गवर गवर येते ना आपल्याकडे, गौरीला पण असं सगळे वेगवेगळे पदार्थ करून त्याच्यात पुढे ठेवतात, मांडतात असं. तर बघितलं, आता हे मी ह्या होलमध्ये पुढे असं बोटाने लोटलेलं आहे सारण सगळं, त्यामुळे त्याचं नाक हे मोदकाचं खूप छान येणार आहे. नंतरच्या मोदकाचं हे नाक बघा कसं येईल ते आता तुम्हाला दाखवते मी. तर अशा पद्धतीने हे मोदक असे सगळे तयार करून घेतले. साचा जर छोटा असताना तर आणखीन छान वाटले असते ते मोदक, पण खूप असे मोठे मोठे झालेत. तुम्ही बघू शकता हा दुसरा मोदक पण मी अशाच पद्धतीने करून घेतला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, अतिशय चवीला सुंदर लागतात. तर आता मी हे सगळे मोदक असे करून घेते.
तर बघू शकता किती छान प प्रकारे आपला हा मोदक तयार झालेला आहे. असेच आप आपण आता सगळे मोदक हे करून घेणार आहोत. तर माझे या मिश्रणामध्ये नऊ मोदक झालेत. तर अगदी छोटे केले ना तर भरपूर होतील, पण हे लाडवाप्रमाणे झालेले आहेत. लाडू असतो ना त्या साईजचे नऊ मोदक झालेले आहेत. तर मला वाटते वीस जवळजवळ मोदक होतील जर साचा छोटा असताना तर. तर बघा किती मस्त आपले मोदक तयार झालेत, बेसन पीठ, साय आणि गूळ वापरून. आणि याचं टेक्स्चर पण खूप छान आले. अगदी आतमध्ये एकदम मऊसर असे लागतात, खाताना चव खूप छान लागते. तर एकदा हा पदार्थ तुम्ही बाप्पाच्या नैवेद्याला किंवा पुढे गौर गौराईच्या समोर ठेवायला तुम्ही बनवू शकता आणि खूप चवीला छान लागतात. चव तुम्हाला नक्कीच आवडेल आणि नक्की ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.